नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत एक Special Report घाटकोपर येथील भटवाडीचा. भटवाडी हे घाटकोपरमधील सर्व सुखसोयींनी परिपूर्ण असलेलं ठिकाण आणि तीनही बाजूंनी वेढलेल्या डोंगराच्या कुशीत वसलेलं एक हरितपूर्ण निसर्गरम्य ठिकाण. आणि भटवाडीतील खंडोबा टेकडी ही भटवाडीसह घाटकोपर आणि संपूर्ण मुंबईला ऑक्सिजन पुरवणारी एक भक्कम आधारकाठी. पण आता हीच आधारकाठी हिरानंदानी ग्रुप मोडायला निघालाय. या टेकडीवर असलेला हिरवागार निसर्ग, मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देणारी शेकडो झाडे या हिरानंदानी ग्रुपने नेस्तनाबूत केली आहेत. भटवाडीतील आणि घाटकोपरमधील पर्यावरण प्रेमींनी आणि भटवाडी डोंगर ग्रुपमधील सदस्यांनी पर्यावरणाची जाण ठेवून शेकडो वृक्षांची लागवड करून त्या झाडांची देखभाल केली. उन्हाळ्याच्या दिवसात स्वतःच्या घरातून पाण्याचे मोठे मोठे कॅन घेऊन ही टेकडी चढून त्या वृक्षांना पाणी घालून त्यांना वाढवलं, त्यांना जपलं. का तर पुढच्या पिढीला ऑक्सिजनची कमतरता भासू नये म्हणून, पर्यावरण संतुलित राहावं म्हणून. पण व्यवसायाच्या नावाखाली निसर्गाचं आणि पर्यावरणाचं नुकसान हिरानंदानी ग्रुप करत आहे. स्वतःच्या डोळ्यासमोर देखभाल केलेल्या झाडांची झालेली वाताहत पाहून भटवाडीतील पर्यावरण प्रेमींचा जीव कासावीस झालाय आणि निसर्गप्रेमींचा संताप उफाळलाय. आणि शेवटी कपाळाला भंडारा लावून आणि खंडोबाचं नाव घेऊन पर्यावरण वाचवा कृती समिती घाटकोपर अंतर्गत खंडोबा टेकडी बचाव हे आंदोलन छेडण्यात आलं. भटवाडीतील तसेच घाटकोपरमधील अगदी वृद्ध नागरिकांपासून ते लहान मुलांपर्यंत म्हणजेच कुटुंबातील संपूर्ण तीनही पिढ्या या आंदोलनात उतरल्या होत्या. उठ पर्यावरण प्रेमी जागा हो, खंडोबा टेकडी वाचवा आंदोलनाचा धागा हो, खंडोबा टेकडी वाचवा जीवन वाचवा, खंडोबा टेकडीवरील वृक्षतोड करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशा विविध प्रभावी फलक हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भटवाडी डोंगर ग्रुपमधील अंगद कुमार पांडे, अमर मुंगसे, बाबू सावंत, किरण कुराडे, सुनील शिरसाट, राजेंद्र राशिंकर, अनंत मोरे, विठ्ठल जाधव आणि इतर निसर्गप्रेमींनी स्वयंसेवक होऊन या आंदोलनात्मक रॅलीचं प्रतिनिधित्व केलं. यात त्यांच्या मुलांनीही मोठ्या प्रभावीपणे सहभाग घेतला होता. तर या निसर्गासाठी आणि पर्यावरणासाठी पुढची पिढी देखील जागृत झाली आहे. हे चित्र आता स्पष्ट दिसत असून आता तरी प्रशासनाचे डोळे उघडतील का असा संतप्त प्रश्न या निसर्गप्रेमींनी उत्पन्न केलाय.
डोंगर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. डोंगर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
हे हिरानंदानीच्या बापाचे झाडे नाही आहेत, हे आमच्या भविष्याचे झाडे आहेत. हे आम्हाला ऑक्सिजन देतात. त्या हिरानंदानीला नसेल देत तर नका देऊ द्या.
खंडोबा टेकडी आपल्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. खंडोबा टेकडी आपल्या हक्काची,
त्या खंडोबा टेकडीवरती हिरानंदानीने अतिक्रमण केलेलं आहे. त्याने कमीत कमी चारशे ते पाचशे झाडं तोडलेले आहेत. त्या झाडांचे संगोपन आम्ही करतो, आम्ही झाडं लावलेले आहेत, आम्ही त्याला पाणी घेऊन जातो, त्यांचे संगोपन करतो. परंतु ह्या हिरानंदानी सारख्या बेडर बिल्डरने संपूर्ण झाडं तोडलेली आहेत. त्या झाडाच्या निषेधार्थ आज ही रॅली निघालेली आहे.
झाडे लावा, झाडे जगवा, खंडोबा टेकडी वाचलीच पाहिजे, वाचलीच पाहिजे.